Hi guys, good morning. तर कसे आहेत तुम्ही सर्व? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग आपला असा असणार आहे की आज आपण चाललो आहोत Mumbai ला शॉपिंग करायला. तर चला बघू घरची सर्व काय करतात. पहिला सुरुवात इथून. बाबू बाबू नाचलाय. हां, बाबू नाचलाय म्हणजे बाबूचा चेहरा पडलाच. आणि माझं पिंपल इग्नोर करा गाईस, कारण की तो फुटला म्हणून असं दिसतंय. आणि आई घेते शॉपिंगला पैसे, माला माल. आणि मामा कपडे घालते, नंतर बघा आम्हाला. आणि मम्मी आता मी इथून बसू आणि स्टेशनला जाऊ आणि मग जीवीला मावशी, जीवी आणि मावशी स्टेशनला येतील, तिथून ट्रेनमधनं आम्ही जाऊ Mumbai ला शॉपिंग करायला. आणि तिथून छोटी माऊ पण येईल, आशा मावशी तुम्हाला दाखवेन पुढं सगळ्यांना. तर चला भेटू डायरेक्ट स्टेशनला. तर आता जस्ट पोहोचलो स्टेशनला. गाईस ही बघा काय स्टंट मारते, त्याला काय बोलतोय मला सांगा गाईस कमेंटमध्ये. ती काय करते? अरे बाबा, आमचे शानी बरोबर पैसे पैसे देऊन येते असत. तिथे एक बारके पोर डेंजर नाही. मावशी आणि जीवी आले गाईस आता, आणि पुढे आशा मावशी पण आले. कशाच मावशी, कशा जीवी? तर आता इथून ट्रेन मध्ये बसू आणि डायरेक्ट CST ला जाणार होता प्लॅन केला, डायरेक्ट तिथं उतरला होता. हे बघा मावशी, मामा नाही आला, मामा गेला कामाला, जॉबला. याला बघा
त्यांना बघा थकलेल्या सारखं येतात, त्याचा जीवच नाही जाणार. बघा किती स्लो ना. उद्या जाऊ आपण असे.
अजून ट्रेन आली ना आणि आम्ही वाट बघतो सर्व. बघा कशी बसली सगळी. हे बघा, बघू तर चेहरा पडलेलाच असते पोराचा. बसली सगळी. मामी बघा कसली गोरी गोरी दिसते. आणि चला मग डायरेक्ट ट्रेन मध्ये बसू तेव्हा दाखवतो. आता बसलो ट्रेन मध्ये. हे बघा ओव्हर ऍक्टिंग का बादशाह मामा. बघा माझी फॅन, बघा माझी फॅन. गाईस, तुम्हाला काहीतरी दाखवते. घरात नाश्ता केलं तर केलं, ट्रेन मध्ये पण करायला आले. बघा इथं मी भाकर खात. काय बोलायचं यांचं, काकवली सगळी. सकाळी सकाळी नाश्ता लागतोय ना गाईस. मामा मामी बघा गाईस कशी खाते. सगळी भाकर खातात ना. आम्ही जॅम्स गोळा
डान्स डान्स बोल.
जॅम्स जॅम्स गोळा या खायला.
हे बघ, वाचा लवकर, सांगा. काय काय होता
रस्तानी रस्तानी
स्टेशनचं नाव? काय होता?
बघला नाही, दिसलाच नाही,
रस्तानी.
दाखवा
काय नाव छोटी?
दिसलाच नाही.
काय होता?
डाका रोड.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
डाका रोड स्टेशनचं नाव.
डाका रोड,
डाकया रोड.
तरी डाका डाक्या कसा एक कोण
कुठला होता छोटी? टाका रोड.
डाका रोड, डाका रोड.
कुठला म्हणजे तू कुठला सांगतो?
मस्जिद.
तू तू दीदी?
मस्जिद.
मस्त स्टँड. कुठला होता?
मस्जिद नाही तर मस्त.
Thank you. बरोबर आहे का?
कुठला?
मस्जिद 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 मस्जिद.
मस्जिद.
दीदी कुठला?
तर मस्त. आता पोहोचलो स्टेशनवर.
मावशी
ट्रेन लगेच सुटेल. देखो छपरी, एक नंबर का छपरी मामा है हमारे घर में. आणि या स्टेशनचं नाव काय आहे? हा ऐकलं का? मला पूर्ण नाव बोलता नाही आलं.
काही तिला जरा मराठी नाही.
गाइस, योगा मेंटल. ये देखो क्या चल रहा है गाइस. गाइस, एक व्हिडिओ काढली राजमामाने ट्रेन मध्ये, ते वाचायला स्टेशनचं रोड. तर तो स्टेशनचा रोड गेला आणि नंतर मी वाचलं. मग काय फायदा सांगा? तर नीट नाही वाचलं तर त्याच्याशिवाय एवढं चिडवतं तुला मराठी नाही वाचत. आणि यांनी चिटिंग काय केली माहिती? पहिला मावशीला विचारलं आणि नंतर मग छानपरा करायला लागली गाईस. पक्के खोट. तर गाईस, आम्ही इथं दोघी चाललो आणि आमचे कॅशियर मागे राहिले आणि यो अंकल आहे. जाम इथं रेट कायची कायच लावताय, तर तुम्ही असाल तर कमी करून घ्या. अंकल मार.
आणि यशाल तर या अंकलकडे बिलकुल एवढं पक्का मागितलं कपडे भारी बघा,
झेंडा बड़ेगा इसी दे दो अंकल 150 में.
ब्लर होतोय तो. यशाल तर ही लोक कायची कायच रेट लावतो आणि तुम्ही एवढी कमी करा ना, एवढी कमी करा.
इसका कलर देखिए कितना
आणि जायचं पहिलं, जायचं पुढं आणि लगेच 2 मिनिटांनी यायचा. नाही, ती लोक स्वतः पाठशी येतील आणि बोलतील इथं ये म्हणून देते. शर्ट आवडलं ना? आवडला.
आवडला ना, मजबुरी म्हणून घेतलं.
मजबुरी म्हणून घेतली, कारण की आता काय ऑप्शनच नाही.
उसमें बस एक ही साइज बढ़ा दो.
एक ही साईज बडा दो.
दिखाओ, खोल के दिखाओ.
काय तर बार्गेनिंग करायला लागतं गाईस, तुम्हाला काय सांगू.
ये ज्यादा फर्क नहीं रहता।
ये अंकल के दुकान में आना, ये बहुत अच्छा रेट लगा है.
आपका दिन अच्छा जाए.
ओ क्या बोली, देखा, आपका दिन अच्छा जाए. चलो अंकल फिर से आएंगे, आओ ना. चलो अंकल बाय करो अभी, इधर देखो, बाय. गजब बेइज्जती, <laughs> रिएक्शन भी नहीं दिया अंकल ने कुछ.
अंकल डोलत बघून भीती वाटते.
हा ना अंकल देखते, म्हणजे बाया बघते इकडं आणि असं असं करत.
मामी आली दाखव ना.
मामी आली बघा.
पोचका घेऊन आले.
बघा आताशी स्टार फळ कायच
मी स्टार फल आणलंय. कोणला काय पटकन बघ.
ये दे दो. बघा किती भारी आहे.
आशा मावशी आली.
रात का तारा दिन में आ गया.
आशा मावशी आली आमची जम्बो पिशवी. मम्मी मम्मी यो वे ना यो.
बाबा या काय मावशी,
कानफट कानफट तिला जराशी.
काय पद्धत आहे एवढी शॉपिंग करायची. हे बघा
काय घेतला काय खाता आमच्या
नुसते बॅगी भरल्या गाईस, फक्त येऊन एक तास पण नसेल झाला आणि एवढ्या बॅगी भरल्या.
काही नाही.
शॉपिंग वगैरे. आता ही बस बघा गाईस, म्हणे या बस मध्ये बसच आहे गाईस. जीवी तुझा भाऊ हरवलेला, पप्पी दे पप्पी.
Thank you.
बाबा गाईस कसला तगडा आहे बघा, आड दुखते गाईस.
कसलं दिसतात ग.
दात घासलं मी, दात नाही घासले, दात नाही घासू दे.
नाही
आता आम्ही थांबलोत उसाचा रस पियाला.
आई सोबत अंग धुवायला गेलो, आईला विचार.
अरे या तरी काय बोलते गरम
तुझं व्हिडिओ मध्ये घेऊच नको येऊ.
ये घेणार आहे मी, दात नाही घासू गाईस आईला बघा.
आई दात नाही घासलं सकाळचे मी.
तर गाईस आता फायनली मी बसमध्ये बसलो, एसी वाला बघा काय माहिती का बसच होतोय ना, आणि बसलो आम्ही. हे बघा कॅशर. तर चला आता मनीष मार्केटला जाऊ, तिथं थोडीशी शॉपिंग, मग डायरेक्ट बघू. आता उतरलो आम्ही.
हा यो खालचा आहे आणि इथं योगा ड्रायव्हर. तर आता मी उतरलो इथं समोर. चला बघा या बसमध्ये असलो. आत्ता आलो मी शोरमा खायला, पक्की भूक लागले म्हणून.
1633. तीन घे मग, तीन सांग आणि तीन शर्मा बरोबर.
तर मामी वगैरे सर्व पुढे आहे, तर आता शोरमा वगैरे घेऊ आणि डायरेक्ट पुढे जाऊ. काहीच बघा व्ह्यू येतो. काय उडतंय
3 वाजलं मामा.
ही बघा, आवरले शोरमा खात कौशी मंगाशी. 2-3 शोरमा खाल्ला, 2-3 शोरमा खाल्ला गाईस, 2-3 शोरमा खाऊ आहे काय बघा. हिला बघून वाटतंय ना खाल्लं असतील.
गजब बेइज्जती है।
काय बोलायचं म्हणजे मी खरं सांग किती शोरमा खाल्ला?
अर्धा.
अर्धा नाही गाईस, 4 शोरमा खाल्ला, 4. यो अर्धा अर्धा. आणि गाईस व्ह्यू बघा इथून कसला सही एकदम. तर आता ज्वेलरी घ्यायला आलो तर मी
हा,
ये आफ्टर डिस्काउंट आपको 1200 का है, 900 का है।
ज्वेलरी बघताय. आमची मावशी पार्लरवाली आहे ना, तुम्ही पण या जर तुम्हाला मेकअप वगैरे करायचं असेल तर. आणि मामी बघा दमले, बघ बघता आई पण दमले. आणि ज्वेलरी बघा कसली भारी आहे गाईस.
क्या रेंज है?
यांची शॉपिंगच खपत नाही गाईस, खरं सांगू शपथ शपथ 2 तास झाला अजून ज्वेलरीच बघताय. एक ज्वेलरीच्या माग 4 तास घालू, म्हणजे 4 तास घालवलंच घालवलं. आणि इथं आमचे बसले कॅशर, पक्का रोकडा घेऊन आले.
मनीष मार्केट नंतर जर घाई सोरले नाही.
हे बघा काय पद्धत झाली काकाला बघा. हाय
काकाच्या अजून डोळ्यात घुसवून
याला गाईस 10 तास झालं ज्वेलरीच बघताना अजून. आमची मावशी पार्लर वाली ने, पार्लर वाल्यांचं हेच प्रॉब्लेम असते, नुसतं ज्वेलरीच्या माग लागतात.
असं सांगू काय गेलं दिसते
नको सांगू,
या.
गप राहा ना. यांचं नका ऐकू, नका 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 नका. घरच्यांचीच इज्जत काढता माहिती, घरच्यांसोबत काय बोलतोय ना.
सगळं आये
इज्जत असं
हे बघा मम्मीला, <laughs> मम्मी बघा हिरोईन दिसते काय.
ही बघ अशी हिरोईन दिसते.
या बघा हे पोराची आठवणच नाही कोणला बिचारा.
आठवणच नाही.
ये आपको ही रखो चाहिए तो.
संजय ने मला त्याची आठवण नाही.
तो बोलतो
बघा याची मम्मी पप्पा.
तो पण त्याच्याबरोबर खेळतोय.
भैया पण बघून हसायला लागला आम्हाला बरं की कशी माणसं नाही. गाईस, त्यांची शॉपिंगच खपत नाही, कंटाळा आला. जीवी, खरं खरं सांग, किती कंटाळा आलाय?
जा, मला पाय दुखायला लागलं माझं.
मग काय, माझं तर पाय तर दुखताना. गाईस, काय बुटा घातले असे, पाय चिल्लन ते बुटा.
या अचानक एवढा पाय चिरलून जायचं.
तुम्हाला मॅजिक दाखवते, थांबा.
कभी कोई शो करने का याद करना मुझे.
हे बघा मॅजिकचा सामान.
अंकल, ये करके दिखाओ ना.
अंकल आता मॅजिक दाखवते, बघा गाईस.
अंकल.
मेरे हाथों में 3 कार्ड्स हैं,
हाँ.
ये सेम है, ये डिफरेंट है. अभी मैं आपको बता दूं कि आप लोग मुझे बता सकते हो कि ये तीनों कार्डों में जो रानी है इसे आप लोग पहचानते हो?
हाँ
हाँ हाँ हाँ हाँ हाँ हाँ.
बराबर है, बदामची राणी
आप लीडर है ग्रुप में, ओके?
हाँ हाँ.
रानी कहाँ है?
लीडर बघा.
बीच में.
रानी को ले लीजिए, छुपा के रखना, देखना नहीं.
थांब, छोटे छोटे थांब.
अच्छा, अब आप मुझे बताओ कि आपने जो रानी ली है उसे पहचानते हैं क्या?
नाही,
कौन सा रानी है सबको बताओ, कैमरे में बताओ
दाखव
बदामचा राणी,
ही कुठली राणी आहे?
राणी मुखर्जी.
राणी
बदामची राणी,
राणी मुखर्जी.
मुखर्जी. ये जादू.
अंकल, ये दिखाओ, ये दिखाओ
राणी
ना बच्चे, ये आपके काम का नहीं है बेटा.
बघा गाईस, राणीशी राणी मुखर्जी झाली.
प्लीज.
ये 1 रुपए 5 रुपए का कॉइन होगा, फिर आप मैजिक करोगे तो ये कॉइन गायब हो.
हाँ, एक कॉइन समझ गया, 5 रुपये का है.
एक्चुअली मैजिक कहते हैं टेक्निक को.
पण नहीं, तो डब्बा दूसरा है इसके अंदर.
देखो और एक चीज बताता
मैं मानूंगी जादू रियल है तो
हाँ अंकल,
हूँ, ये देखिए
इसको गायब कर दे.
मेरे हाथों में ब्लैंक बुक है, कुछ लिखा है.
खाली है, ब्लैंक बुक है.
नहीं,
हाँ,
लाइफ में सबसे बड़ा टेंशन किस बात का?
शादी कर.
पैसे का बेटा. इसके ऊपर जोर से फूक मारो.
फूक मार.
ओ मम्मी डैडी बोलेंगे बेटा अब अपने पास पैसा ही पैसा.
हाँ, ये 500च्या नोटी आल्यात, 500च्या नोटी आल्यात.
चलो अभी रियल में भी देख.
सर इतने सारे रुपए होंगे, चोरी का भी खतरा है.
बहुत सारा खतरा है.
फिर अपने को ऐसा करने का, कपड़े से साफ करने का, और कपड़े से साफ करें,
2000 की नहीं है क्या अंकल? कपड़े गायब हो गया. डिटर्जेंट साफ है. ये क्या डिटर्जेंट है क्या उसमें?
टेक्निक है, खरीदेंगे सिखा दूंगा.
अभी वो खरीदा मैंने.
हाँ सर, हाँ बता रहा हूँ, बता रहा हूँ.
हाँ,
ये 60 रुपीज का है, ये सॉरी 600 का है.
60 60 600 नहीं वो
दो में भाई, ये दो में ये ओरिजिनल है और ये एक कैप है.
हाँ क्या ओके.
आपको ये दो ऐसे करके दिखाना है.
हाँ
फिर आप जैसा अपना हाथ आगे लाओगे ना, तो इसको खाली ऐसे लोगे तो ये ऐसे चला गया.
हाँ, अंदर
आप समझ रहे हो भाई मेरी बात? समझ रहे सर? ओके. फिर आपको एक्शन करके इसको गायब.
जादू दाखवतोय.
गाईस, तर आता आम्ही आलो तिथं रिंग लाईट घ्यायला.
ते बटन है बाहर.
रिमोट है ना, रिमोट भी है, वायरलेस
उसमें है क्या? हाँ, रिमोट रिमोट भी बटन पण आहे.
ही वाली फायनल केले.
तो दाबून
मैनुअल भी है और स्विच भी है, 2
कितना लाइट है?
चार लाईट आहे, चार
4
इन 1 है।
लाईट आहे ना भाई?
है ना?
चार golden white, dim light, proper white light और गोल्डन इफेक्ट।
ठीक आहे.
ही फायनल केलं लाईट, रिंग लाईट. तर आता घेऊ लाईट घेऊन जाऊ आणि मम्मी वगैरे मावशी सर्व तिथं आहे. तर आता बसलो ट्रेन मध्ये, भेटली ट्रेन. याला का ए हिरो चष्मा घाल, चष्मा घाल. हा हा असं कोण घालतं पिलू? हा आता दोन कर. ये आता आलो आम्ही CST वरशी पनवेलला आणि आता डायरेक्ट जाऊ कुठंतरी खायला. बघू कुठं खायला चालू आहे का नाही, कारण की आता 11:30 वाजलं नाही, जाम टाइम झाला. तुम्हाला नंतर सांगते सगळा कसा टाइम झाला काय ते. आम्ही आलो होतो 3D मध्ये, 3D मध्ये आलो चायनीज खायला आलो. काय Italian Italian काय
Italian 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 Italian. आता बघा इटालियन आलं.
काहीतरी आलं, जाऊ दे बोलता नाही. यम्मी
हे तुम्हाला
आईचं फेवरेट आहे ह्यो. नाही
हे घेतलं मी.
बघा काय घसरली सगळी.
राईस
बरोबर आहे.
मला पण दे राईस.
वर आहे आणि 12 वाजलं. किती वाजले दाखव? 12 दाखव ना.
काय पाहिजे?
अरे 12 वाजून 1 मिनिट झाले.
हाय हाय हाय.
मावशी झाली 12 वाजून 1 मिनिट का?
काय ते 12 वाजलं.
ये बिचारी मावशी थांबलेली मावशी.
12 बज गए, 12 बज गए. ये हॅपी
देवधरम चालून काय होतं तुला?
किती पूर्ण एक एक मिनिट मोजून आम्ही म्हणतो खा मावशी 1 मिनिटच राहिले खा आता तरी नाही बघितलं. आणि लोक मंगळवार स्टार्ट झाला तरी बी खातात बघा. काय बोलायचं, मंगळवार सोड. आता डील काय चालू होते काय, 100 100 देईन पाय मला म्हणून एक माझं आई आणि मावशी. चला आता जाऊ. आता डायरेक्ट घरी जाऊन झोपेन आणि उद्या सकाळी उठीन कॉलेजला गेलो तर जाईन तर मरू.
तुम्हें शर्म है कुछ? कुछ शर्म हया है?
हॅलो गाईस, आम्ही घरी फायनली एकदम थांबा, हा सुकून एकदम सुकून. तर आपला व्लॉग पण इथंच एंड करणार आहे गाईस मी. बघा एकदा आहे ना पक्की मरणाची शॉपिंग केले. हा आता व्लॉग एंड करते मी. जर तुम्हाला यो व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये सांगा की आजचा व्लॉग कसा होता. मावशी घाबरली बघून.